जो यह पढे हनुमान चालीसा होय सिद्ध साखी गौरीसा. साखी म्हणजे साक्षी, भगवान शिव त्याला साक्षीला ठेवून मी सांगतो, जो यह, इथं स्त्री पुरुष महिला कोणाचा संबंध नाही. जो म्हणजे जो कोणी, जो कोणी याचा अर्थ हा सर्वांना अधिकार आहे. मग अमुकने म्हणावं तमुकने म्हणू नये अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत नाही. तर या प्रश्नाचं निराकरणच हनुमान चालीसामध्ये सांगितलेलं आहे. जो यह पढे हनुमान चालीसा होय सिद्ध साखी गौरीसा. हनुमान चालीसा याचं पठन करणाऱ्याला सिद्ध अवस्था प्राप्त होते. साखी गौरीसा, साखी म्हणजे साक्ष, भगवान शिव याला साक्ष आहे असं तुलसीदास महाराज सांगतात. आणि म्हणून अशा प्रकारचं बंधन किंवा संकोच कुठल्याही प्रकारचा नाही आहे. हनुमानजीची भक्ती कोणीही करू शकतो, स्त्री असेल किंवा पुरुष असेल. या ठिकाणी शिव हनुमान देऊळ मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठा वर्धापन दिन म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आता दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षापासून खूप चांगल्या प्रकारची जी आपल्याला गोडी लागली आणि मंदिर सुंदर आणि चांगलं सफल आपण केलेलं आहे. मंदिर तर अनेक ठिकाणी बांधतात, पण बऱ्याच ठिकाणी मंदिर बांधल्यानंतर वर्षाच्या वर्षाच मंदिरात जातात, परंतु या ठिकाणी तसं नाही आहे. दररोज पूजा आहेत, पूजा पाठ आहे, हरिपाठ चालतो, हनुमान चालीसा वेळोवेळी होतो, साफसफाई, स्वच्छता, पूजा ह्या गोष्टी महत्वाच्या असतात. मंदिर बांधणं, ज्याच्याकडे पैसा आहे तो मंदिर बांधेल. मंदिर बांधणं सोपं आहे, परंतु एकदा मंदिर झाल्याच्या नंतर त्या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठा झाल्याच्या नंतर सतत पूजा पाठ, नित्यनेम, नैवेद्य या गोष्टी आवश्यक असतात. कारण भाव यद विद्यते देव तस्मात् भावो हि कारणात्.